तर Jalgaon मधील कारागृहात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कैद्याच्या दोन गटात दगडफेक झाली आहे. दगडफेकीमध्ये एक कैदी जखमी झालाय. कैद्यांच्या दोन गटात वाद झालाय आणि या वादामध्ये एकमेकांवरती दगडफेक झाली आहे. Jalgaon मधली ही घटना आहे. दोन कैद्यांचे गट होते आणि या दोन गटांमध्ये वादावादी झाली. यात एका कैद्याला जबर मारहाण झाली आहे आणि त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करत असतानाची ही दृश्य समोर आली आहेत. अधिक माहिती घेऊयात, मंगेश जोशी आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मंगेश, काय नेमका हा प्रकार आहे? कैद्यांचे दोन गट आहेत Jalgaon मधल्या या कारागृहात.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर कुठेतरी दुजाभाव केल्याचा आरोप होत या ठिकाणी खरं तर कैद्यांच्या दोन गटामध्ये सुरुवातीला वाद झाला आणि याच वादाचं रूपांतर जे आहे ते हाणामारीत आणि दगडफेकीत झालं. तुफान दगडफेक झाल्यानंतर खरं तर या दगडफेकीमध्ये एका गटातील खरं तर एक कैदी जो आहे तो गंभीर स्वरूपाने जखमी झाला होता. ज्या पद्धतीने ही माहिती पोलिसांना मिळाली, तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन जो कैदी जखमी झाला आहे त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीतच दुजाभाव होत असल्याच्या आरोपावरून खरं तर या वादाला सुरुवात झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. या प्रकरणामध्ये जवळपास 30 पेक्षा अधिक कैद्यांवरती पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे. यापूर्वी देखील खरं तर Jalgaon कारागृहात अशाच प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या होत्या आणि एका कैद्यावरती हल्ला देखील झालेला होता. त्यानंतर पुन्हा ही घटना समोर आल्यानंतर पुन्हा एकदा जे आहे खरं तर कारागृहाचा जे प्रशासन आहे याच्या कारभारावरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मंगेश.